वित्त विभागाची शिफारस झाल्यानंतर परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होईल. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, पहिली मागणी मी केली होती, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर. वित्त विभागात माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिली भेट. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची माहिती. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी ब्राह्मण समाजाने अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदन दिलं आहे. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी परशुराम आर्थिक महामंडळाची घोषणा होती. परशुराम आर्थिक विकास महामंडळाची शिफारस वित्त विभागात अडकली आहे. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी काल दिनांक 31 मार्च रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान वित्त विभागात भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभेत पहिली मागणी केली होती. वित्त विभागाची शिफारस झाल्यानंतर परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होईल, अशी माहिती माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
विकास महामंडळासाठी वृत्त विभागातून भेट घेतलेली बुका.
परशुराम आर्थिक विकास महामंडळामध्ये माझी पहिली मागणी होती की या संदर्भामध्ये महामंडळ स्थापन करावं. आता वित्त विभागामध्ये ही अडचण आहे. वित्त विभागाची शिफारस झाल्यानंतर आर्थिक विकास महामंडळ होऊन जाईल.